सोडा सोडा, सुंदर अशी गाडी सुटते बघा. सोनू शेठ भोपतराव कडावकरांचा सिकंदर आणि सिकंदर सोबत आकाश संभाजी खरे उकुलकरांचा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बघा. बिंदोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या. पायथ्यावरनं समोरचे प्रेक्षक सावचित उभे राहा. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत सुरू झाली. उजवीने सुंदर अशी गाडी पळते. लक्ष्यासोबत सिकंदर पळतोय, सम्राट सोबत सिकंदर पळतोय. अतिशय सुंदर सुंदर अशी क्लिअरिटी KTC लाईव्हच्या माध्यमातून बघा. सुंदर अशी गाडी पळते, सम्राट आणि सिकंदरची गाडी. हा स्वर्गीय कांताबाई जयराम केरे मारलगाव यांना जोड होत नाही, ते नाव काढून घेत आहेत.
आणि आता आलेल्या शर्तीत उजवी साईड. धन्यवाद.
आणि एकच नाव बिंदोरला जे गावदी प्रसन्न आहे, स्वर्गीय मंगलशेठ शिंगोले वडल सरळगाव वडवली साईड उजवी दोन बादल्या 11,000 पासून खेळला तयारीत. आणि बघा येत्या बुधवारी छकड्यांच्या जंगी शर्ती देवपाडा या ठिकाणी होणार आहेत. अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या.